श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीत 9 दिवस देवीला दाखवले जाणारे 9 नैवेद्य. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असं मानलं जातं. त्यामुळं नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळं नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य पाहणार आहोत. सगळ्यात पहिला म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचं प्रथम रूप माता शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केलं जातं. यामुळं उपवास करणारा निरोगी राहतो. त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटलं जातं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. त्यामुळं दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळं उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला 5 केळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळं शरीर स्वस्थ राहतं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळं उपवास करणाऱ्यांची कांती तेजोमय होते. सप्तमी दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचं ताट जेवणासहित ब्राह्मणाला दान करावं. यामुळे उपवास करणाऱ्यावर येणारं संकट दूर होतं. अष्टमी दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपास केल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा.